WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
पापड लाटणे, गाजर खिसणे, दह्याचे ताक करणे, ताकाचे लोणी करणे, शेंगदाण्याचा कूट करणे, कोशिंबीर करणे, दारात छानशी रांगोळी काढणे ही आता मोठ्यांची कामे उरली नाहीत. आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील साने गुरुजी बालक मंदिर येथील चिमुकल्या सवंगड्यांनी अगदी तल्लीन होऊन हम किससे कम नहीं हे समप्रमाण सिद्ध केले. यासाठी निमित्त होतं प्रात्यक्षिक दिनाचं. साने गुरुजी बालक मंदिरमधील चिमुकल्यांनी घरामध्ये आपल्या आईच्या कामाचे निरीक्षण करून त्याच्या हट्टाने सराव करून प्रत्यक्ष उपक्रमात चांगलीच नैपुण्यता मिळवली. चिमुकल्यांच्या विश्वात काही कलाकुसरही अनुभवण्यास मिळाली. मुख्याध्यापिका सारिका ढेरे आणि उपशिक्षिका संगीता माने यांनी आपले अनुभव कथन केले. कार्यमग्न मुलांच्या चेहऱ्यावरील भाव पाहून रम्य ते बालपण याची प्रचिती आल्याचे त्यांनी सांगितले. आपल्या मुलांचे भावविश्व अनुभवण्यासाठी पालकांनीही गर्दी केली होती. या उपक्रमाचे पालकांनीही कौतुक केले. कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे आणि सावित्री श्रीधर विद्यालयाच्या मुख्याध्यापक राजाराम संकपाळ यांनी साने गुरुजी बालक मंदिरामधील चिमुकल्यांचे कौतुक केले. प्राथमिक विभागाच्या सचिव संध्या वाणी यांनी प्रोत्साहन दिले. सदर बाजार परिसरातील पालकांनी बाल मंदिरच्या उपक्रमाची माहिती घ्यावी असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.